विट्यातील मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीच्या वतीने अभिनव उपक्रम राबवण्यात आला आहे. आपल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीने विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. विविध स्पर्धात्मक परीक्षा राबवून मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीने परिसरातील विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेतलंय. तर या परीक्षेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना हजारो रुपयांची बक्षिसे देखील देण्यात येणार आहेत. अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सात सव्वीस ऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक हनुमंत कुराडे सर यांनी केलंय. गायत्री फाउंडेशन भिवघाट हिवरे संचलित मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनी विटा यांनी दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या आपल्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त अभिनव उपक्रम राबवला आहे. त्यानुसार मयूर हसबे स्कॉलरशिप स्पर्धा, मयूर हसबे प्रश्नमंजुषा पारितोषिक स्पर्धा यासह अन्य विविध स्पर्धात्मक परीक्षा राबवून मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. त्यानुसार या स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना हजारो रुपयांची बक्षीस व सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव देखील करण्यात येणार आहे. विनाशुल्क प्रवेश असणाऱ्या या स्पर्धेत बारावी आणि बारावी पुढील शिक्षण घेणारे विद्यार्थी पात्र राहणार असून या स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी खानापूर रस्त्यावरील भगवंत कॉम्प्लेक्स येथे असणाऱ्या मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनी येथे भेट द्यावी आणि नावनोंदणी करावी, असे आवाहन मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक हनुमंत कुऱ्हाडे सर यांनी केले आहे.